नमस्कार मित्रांनो, मी या शेतामध्ये आलो आणि हळदीला बघासाठी. एवढा पाऊस झाला, सर्व हे आज रोजी हळद कोणता न रोग येता हळद आज सुटसुटीत आणि बढियापैकी दिसत आहे. बघू शकता पान, कोणती हुमणी आळी नाही, कोणती ते म्हणजे हळद सडणारी आळी नाही, काय नाही. फक्त याचा एकच यूज केला आम्ही, काय ते म्हणजे मल्टिप्लाय. पहिल्यापासून मल्टिप्लाय दिला आम्ही 2 वेळेस, तर त्याला कोणताही रोग त्या मल्टिप्लायनं येऊ दिला नाही. आपण शेणखत यूज करता, शेणखत सारखाच आणि शेणखतपेक्षा जास्ती आपल्याला याचा फायदा आहे. शेणखतमध्ये हुमणी आळी 100% होणार. मल्टिप्लाय खत दिलं तर हुमणी आळी तर नाहीच, हुमणी आळी तर बघू शकता कुठेच तुम्हाला दिसणार नाही. सारखी हळद आणि हिरवीगार टवटवीत. सर्व बघा, फुटवे गिटवे एकदम बढियापैकी सर्व बघू शकता. मल्टीप्लायचा वापर करा, हळदीला लागवड चांगली होईल बढियापैकी. फुटवेचा पण वापर चांगला होतो, बघू शकता, बघू शकता आपण फुटवे. मी रायनर गोबनी, माझं नाव कलीम बेग, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. बघू शकता तुम्ही माझी हळद, कोणता न रोग येता हळद बढियापैकी आहे. पानाची रुंदी बघू शकता, बघू शकता पानाची रुंदी आपण, आणि लांबी पण बघू शकता. कोणता पान बघू शकता, लांबी एक आपला कमीत कमी 2 फुटाच्या वरच लांबी आहे.